पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युक्रेनची राजधानी कीव इथं महात्मा गांधींना वाहिली पुष्पांजली. युद्धात मारल्या गेलेल्या बालकांना युक्रेनच्या अध्यक्षांसह वाहिली श्रद्धांजली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या युक्रेन दौऱ्यामुळे रशिया युक्रेन संघर्ष संपुष्टात येण्यास मदत होईल, संयुक्त राष्ट्रांच्या सरचिटणीसांनी व्यक्त केली आशा. चांद्रयान 3च्या यशस्वी मोहिमेच्या स्मरणार्थ देशात आज पहिला अंतराळ दिवस होतोय साजरा. भारत मंडपम इथं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्य कार्यक्रम. अंतराळ क्षेत्रात लक्षणीय कामगिरी करणारी भारतीय संशोधन संस्था इस्रोचं देशाच्या सामाजिक आणि आर्थिक विकासात मोठं योगदान. अंतराळ दिवसाच्या कार्यक्रमात राष्ट्रपतींचे गौरवोद्गार. येत्या 10 वर्षात भारताची अंतराळ अर्थव्यवस्था 5 पटीनं वाढेल, अंतराळ विभागाचे राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी व्यक्त केला विश्वास. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह 4 दिवसांच्या अमेरिकेच्या दौऱ्यावर, भारतीय समुदायाशी साधला संवाद. गेल्या 10 वर्षात भारताची संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भरतेकडे वाटचाल होत असल्याचं प्रतिपादन. मुंबई उच्च न्यायालयानं बंद बेकायदेशीर ठरवला असल्याचं सांगत विरोधकांनी अराजक निर्माण करण्यासाठी बंद पुकारू नये, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आवाहन. महिलांची सुरक्षा हा कायदा सुव्यवस्थेसह सामाजिक प्रश्नही आहे असं सांगत यावर जनजागृतीची गरज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली व्यक्त. राज्यात सत्ता परिवर्तन गरजेचं, मुख्यमंत्रीपदासाठी आमच्या पक्षात कुणालाही रस नाही, शरद पवार यांचं प्रतिपादन. 17 वर्षाखालील जागतिक कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय महिला कुस्तीपटूंची 4 सुवर्णपदकांची कमाई. लोझान डायमंड लीग स्पर्धेत भारताच्या नीरज चोप्रानं या हंगामातील सर्वोत्तम कामगिरी करत पटकावलं दुसरं स्थान. आणि नेपाळ इथं काठमांडू ते पोखरा मार्गावर पर्यटकांची बस कोसळून झालेल्या अपघातात महाराष्ट्रातल्या 14 जणांचा मृत्यू, राज्य सरकारकडून मदतकार्य सुरू.